Sangamner तालुक्याच्या पठार भागातील कोठे बुद्रुक येथील 27 वर्षीय युवकाने खाकी वर्दीचे स्वप्न उराशी बाळगून ध्येयपूर्तीकडे वाटचाल करत असताना पुणे शहर पोलीस भरती प्रक्रियेदरम्यान धावत होता. अगदी शेवटचे 50 ते 60 फूट अंतर बाकी असताना त्याला चक्कर येऊन तो पडला व त्यातच त्याच्या आयुष्याचा दोर तुटून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या हृदयद्रावक घटनेने कोठे बुद्रुक गावासह संगमनेर तालुक्यातून हळहळ व्यक्त होत आहे. बबन भिकाजी भालके हे आपल्या कुटुंबासह कोठे बुद्रुक येथे राहत असून शेती व्यवसायासह मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. तुषार हा त्यांचा एकुलता एक मुलगा. लहानपणापासून गरिबीचे चटके सहन केलेल्या तुषारने शिक्षण पूर्ण होताच खाकी वर्दीचे स्वप्न पाहिले व त्यासाठी तो गेली 2 वर्षापासून पुण्यात जाऊन अभ्यास करत होता. दरम्यान पुणे शहर पोलीस भरती प्रक्रियेत तो सहभागीही झाला होता. रनिंगचे 3 राऊंड पूर्ण करत असताना शेवटचे 50 ते 60 फूट अंतर बाकी असताना त्याच्या पायात क्रॅम्प्स येऊन मसल ब्रेक झाले व तो जागीच कोसळला. उपस्थित भरती अधिकाऱ्यांनी तातडीने त्याला रुग्णालयात नेले, मात्र उपचारादरम्यान वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यास मृत घोषित केले. गरीब सर्वसामान्य कुटुंबातील एकुलता एक मुलगा गरिबीची जाण ठेवत अथक परिश्रम घेऊन उराशी बाळगलेली स्वप्न साकारण्याचा प्रयत्न करत होता. मात्र नियतीला काही गोष्टी मान्य नसल्याने त्याचे स्वप्न अधुरेच राहिले व त्याचा दुर्दैवी अंत झाला. या घटनेने सर्व स्तरातून हळहळ व्यक्त होत आहे. Navnath Gadekar, Gav Pudhari news, Ghargaon.